मतदान करू द्या. मतदान कार्ड घेऊ द्या की रे, मला बी मतदान करू द्या की रे. मतदान कार्ड घेऊ द्या की रे, मला बी मतदान करू द्या की. मतदान कार्ड घेऊ द्या की रे, मला बी मतदान करू द्या की. मतदान केंद्र माझ्या गावात, दीप सांगून येत गाण्यात. मतदान केंद्र माझ्या गावात, दीप सांगून येत गाण्यात. मतदान सांगू घाल ध्यानात, तयारी केली जायची केंद्रात. तयारी केली जायची केंद्रात, तयारी केली जायची केंद्रात. मला चटकन केंद्रात जाऊ द्या, मला चटकन केंद्रात जाऊ द्या की, मला बी मतदान करू द्या की. मतदान कार्ड घेऊ द्या की रे, मला बी मतदान करू द्या.
लोकसभेचा बिगुल वाजल्यानंतर निवडणूक विभागाच्या वतीने जनजागृती करत मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी प्रयत्न केले जातात. तहसील कार्यालय अहमदपूरच्या वतीने कला पथकाच्या माध्यमातून ही जनजागृती केली जात आहे. किनगाव येथे हे पथक हजर झाले असता तलाठी हंसराज जाधव, उपसरपंच विठ्ठलराव बोडके, RPI नेते सुनील वाहुळे, ग्रामविकास अधिकारी राजेंद्रजी कांबळे, ग्रामपंचायत कर्मचारी मेघराज चावरे, प्रीतम कांबळे यांच्यासह मोठ्या प्रमाणात गावकऱ्यांची उपस्थिती होती.
News Maharashtra Today, वेध सत्याचा. सध्या निवडणुकांचं बिगुल वाजलेलं आहे. प्रत्येक पक्ष, प्रत्येक नेता, प्रत्येक कार्यकर्ता कामाला लागलेला आहे आणि त्याचबरोबरीनं प्रशासन सुद्धा तेवढ्याच तत्परतेनं आणि वेगानं सुद्धा कामाला लागलेलं आहे. आणि लोकांमध्ये जनजागृती करण्यासाठी 100% मतदान व्हावं यासाठी लोकशाहीच्या हिताचं असलेलं मतदान आणि त्या संदर्भानं होणारी जनजागृती, ही जनजागृती करण्यासाठी या ठिकाणी तहसील कार्यालय अहमदपूरचं पथक गावागावांमध्ये जनजागृती त्यांच्या संगीताच्या माध्यमातून, गीतांच्या माध्यमातून या ठिकाणी करत आहे. आणि त्या लोक जनजागृतीच्या संदर्भाने आपण त्यांच्या या ठिकाणी या गावातील नागरिकांच्या सह गावचे उपसरपंच, तलाठी आणि कला पथक, कला संचाची या ठिकाणी कलाकार मंडळी सुद्धा उपस्थित आहे. प्रथमतः आपण कलाकार मंडळींच्या या संदर्भाने आपली काय भूमिका, काय मत असणार?
भारत निवडणूक आयोगाच्या वतीने 2024 सार्वत्रिक लोकसभा निवडणूक तहसील अहमदपूरच्या वतीने आम्हा सर्वांची कलेक्टर साहेबांच्या हस्ते निवड झालेली आहे. आणि गावोगावी जाऊन असं भाषण न करता, प्रवचन व्याख्याते न करता आपण संगीतमय वातावरणातून आणि हे सर्व आमच्या स्वीप पथकातील सर्व कलावंत गुरुजींनी स्वतः गीत रचलेले आहेत, स्वतः संगीतबद्ध केलेले आहेत आणि लोकशाहीचं जे आत्मा आहे, जो मतदान आहे, येणाऱ्या 7 मे तारखेला आपल्या आपल्या गावचा टक्का कसा वाढेल आणि लोकशाही मतदान कसं वाढेल हा त्या पाठीमागचा उद्देश आहे. प्रत्येक गावोगावी आम्हाला छान प्रतिसाद मिळतोय, कारण संगीतमय वातावरणातून, संगीत हीच ईश्वर शक्ती आहे. आज आपण अभंग ऐकलो, दुसरे गीतं ऐकलो, पण मतदानाची गीतं कधी ऐकले नाहीत, पण रचना करून त्यांच्या माध्यमातून मतदान जनजागृती आहे हे एवढं गावोगावी कळत आहे. आणि या मतदानाचा टक्का खरंच सर्वांनी वाढवावा आणि आमचा सुद्धा श्रेय राष्ट्रीय कार्यक्रमात आहे. सेवानिवृत्त शिक्षक असून सुद्धा या कार्यक्रमामध्ये, राष्ट्रीय कार्यक्रमामध्ये सहभागी आहेत. म्हणून प्रत्येक गावोगावी गेल्यानंतर बऱ्याच मोठ्या संख्येने आम्हाला प्रतिसाद मिळतोय, पण त्या वातावरणात आणि दिलेल्या वेळेमध्ये आणि वेळापत्रकानुसार एकूण 92 गावं दिलेली आहेत. त्या 92 गावातून आज आमची 17 दोन्ही 34 गावं झालेली आहेत. सकाळी एक आहे, सायंकाळी एक आहे, पण प्रतिक्रिया गावातील सर्व सुजाण नागरिकांची अतिशय छान आहे आणि उपक्रम सुद्धा छान आहे तहसील अहमदपूरचं. आणि असा स्वीपचा टीमचा पथनाट्याच्या माध्यमातून, कीर्तनाच्या माध्यमातून, गवळण, भारूड, जोगवा, लोकगीताच्या माध्यमातून आपण करतोय. त्यांना हे आवडते, आवडते म्हणून नाही, पण लोकशाहीचा आत्मा आहे, मतदान वाढवायचं आहे आणि हा कार्यक्रम निपक्ष आहे, निशुल्क आहे, गैरसमज होऊ नये म्हणून आम्ही सांगतोय आणि याचा प्रतिसाद अतिशय छान येतो. म्हणून गावोगावी असे वाढत आहेत आणि मागणी मानत आहेत की दुसऱ्या सुद्धा जिल्ह्यात यावं, कारण महाराष्ट्रात असा स्वीप पथक लातूर जिल्ह्यामध्ये तहसील अहमदपूरमध्ये आहे. आतापर्यंत तुम्ही बातम्या पाहताय, रेकॉर्डिंग पाहताय, कुठंच असं पथक संगीतमय वातावरणातून तयार झालेलं नाही. कुठेतरी असतील, नाटक करतायत, स्वीप पथक ओके होते आणि मतदान जनजागृती झालं असं होतंय. पण शासन कशासाठी करते? आपल्यासाठीच करते. एवढा खर्च तहसील अहमदपूर करतोय तर याचसाठी की मतदानाचा टक्का वाढला पाहिजे. ज्या गावात 60% आत मतदान झालेलं आहे अशा गावांची यादी आम्हाला दिलेली आहे, पण त्या गावात 100% मतदान कसं होईल हा प्रयत्न स्वीप पथकाच्या माध्यमातून आणि तहसीलच्या माध्यमातून केला. धन्यवाद.
संविधानाचे निर्माते असलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जेव्हा जेव्हा भाषणं करायची तेव्हा तेव्हा म्हणायचे, 100 भाषणं करण्यापेक्षा एका गीतामधून जी जनजागृती होते ती 100 भाषणातून होत नाही. तर आज याच गीतांच्या माध्यमातून जनजागृतीचं हे काम सुरू आहे आणि त्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले किनगावचे उपसरपंच विठ्ठलभाऊ बोडके यांची प्रतिक्रिया या ठिकाणी आपण जाणून घेणार आहोत. भाऊ, आज आपल्या गावामध्ये स्वीप या पथकाच्या माध्यमातून जनजागृती होते, तर या निमित्तानं आपली भूमिका काय असणार, भावना काय असणार?
आता जे आपले सरांनी सांगितलं की 60% आतले गावांना निवडलंय, ते जे काळिंबा आमच्या भागात गावताय ते नक्कीच यावर्षी सर आपण याचा टक्का 100.
कारण तुम्ही आपण जे गायलं भारुडातून गळवण्यातून ते तर मार्गदर्शक आहेत आणि जे त्याच्यातून आमचे पत्रकार मित्रांनी सांगितल्यापेक्षा तुम्ही एकटा वक्ता बोलला एवढा अवेअरनेस येत नाही, पण आपल्या ग्रामीण भाषेतून, ग्रामीण भागातल्या संस्कृतीतून जे आपण मतदानाबद्दलचं हक्क आणि महत्त्व सांगितलं त्याबद्दल नक्कीच आमच्या गावकऱ्यांच्या वतीनं तुमचं स्वागत करतो आणि नक्कीच आमचा जो 60% आतला जो मताचा टक्का आहे तो नक्की तुटून काढला जाईल असं आमच्या गावकऱ्यांच्या वतीनं.